सोयाबीन पाठोपाठ कापसाचा भाव हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सध्या ज्वलंत मुद्दा बनलाय. महाराष्ट्रात सध्या कापसाला हमी भावापेक्षाही कमी दर मिळतोय. उत्पादन खर्चाच्या तुलनेत सध्या कापसाला जो दर मिळतोय तो परवडत नसल्याचं शेतकरी सांगतात. या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे दर का पडलेत, पुढच्या काही दिवसात यात वाढ होऊ शकते का, जास्तीत जास्त किती वाढ होऊ शकते, याच प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. केंद्र सरकारनं 2024-25च्या खरीप हंगामासाठी कापसाला प्रति क्विंटल 7,521 रुपये इतका हमीभाव जाहीर केला. पण नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्रात कापसाला 6,900 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. याचाच अर्थ नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्रात कापसाला हमीभावापेक्षा प्रति क्विंटल 500 रुपये इतका कमी दर मिळाला आहे. कापसाचा भाव हा आंतरराष्ट्रीय घडामोडींशी जोडलेला असतो. त्यानुसार जागतिक जी काही मागणी कापसाची ती सुद्धा कमी जास्त होत असते. एकूण जे काही जगात कापसाचं उत्पादन होतं त्यापैकी जवळपास 24% उत्पादन भारतात घेतलं जातं. पण मग सध्या कापसाचे दर पडण्याचं नेमकं कारण काय आहे, याविषयीची माहिती आम्ही कापूस क्षेत्रातील तज्ज्ञ आणि कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर चारुदत्त माई यांच्याकडून जाणून घेतली.
कापूस असा एक उद्योग आहे की ज्याचा संपूर्ण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा परिणाम होतो. आता आंतरबाजार बाजारपेठेमध्ये जे कॉटन प्रोड्यूस करणारे देश आहेत मुख्य यावेळी, एक तर आहे अमेरिका आहे, चायना आहे, बाकी काही मिडल ईस्टमधले जसे उझबेकिस्तान आहे, पाकिस्तान आहे, यांचा जो एक काही एक रेट जो ठरतो आंतरराष्ट्रीय, त्या बाजारभावाप्रमाणे आपलं बाजारभावाचं कंपॅरिझन होते. आंतरराष्ट्रीय बाजारभाव काय आहेत? आंतरराष्ट्रीय बाजारभाव आज सध्या 7,000पेक्षा देखील कमी आहेत. त्यामुळे आज आपल्या कापसाच्या याला भाव मिळत नाही आहे.
याच प्रश्नाचं उत्तर देताना महाराष्ट्र राज्य कॉटन फेडरेशनचे सेवानिवृत्त महाप्रबंधक गोविंद वैराळे यांनी काय म्हटलं ते आता पाहूया. आंतरराष्ट्रीय पातळीवर कापसाचे दर कमी आहेत, त्यामुळे कापसाची आयात वाढलेली आहे. भारतात 30 लाख गाठींची आयात झालेली आहे. याशिवाय कापसाला स्पर्धा करणारा कृत्रिम धागा स्वस्त आहे. या कारणांमुळे सध्या कापसाचे भाव पडले आहेत. 2024-25मध्ये भारतात 112 लाख हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड झाली. गेल्या वर्षीच्या तुलनेत या क्षेत्रात तब्बल 10 लाख हेक्टरनं घट झाली आहे. त्यामुळे यंदा कापूस उत्पादन आणि पावसामुळे झालेले नुकसान यामुळे कापसाच्या उत्पादनात जवळपास 7% घट होण्याचा अंदाज कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजेच CIAनं वर्तवला आहे. अशा परिस्थितीत यंदा कापसाला जास्तीत जास्त किती भाव मिळू शकतो?
माझा अंदाज आहे की जवळजवळ 7,500 ते 7,800पर्यंत रेट जाण्याची शक्यता आहे पुढच्या काही महिन्यामध्ये. हा जसा डिसेंबर येईल, जानेवारी, यामध्ये सगळा बहुतेक कापूस सगळा पहिली वेचा दुसरी वेचाचा कापूस तुमचा तयार होतो आणि त्याप्रमाणे तो मला वाटतं रेट वाढण्याची शक्यता आहे.
कापसाला जास्तीत जास्त किती भाव मिळू शकतो या प्रश्नाचं उत्तर देताना गोविंद वैराळे म्हणतात, कापसाला या हंगामात 7,500 रुपयांच्या आसपास भाव मिळू शकतो. कापसाचे भाव 7,200 ते 7,800 रुपयांदरम्यान राहू शकतात.
विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सध्या कापसाची वेचणी सुरू आहे आणि बहुसंख्य शेतकऱ्यांनी कापूस वेचून तो घरातच साठवण्याला पसंती दिली. पुढच्या काही दिवसांमध्ये कापसाचे भाव वाढतील अशी या शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. त्यामुळं मग शेतकरी पुढच्या किती दिवस अजून वाट पाहू शकतात याविषयी डॉक्टर चारुदत्त माई काय म्हणाले ते आता पाहूया.
आपण शेतकऱ्यांनी थोडासा धीर जर धरला तर मला असं वाटते की याच्यामध्ये त्यांना निश्चितच फायदा होण्याची शक्यता आहे. आज जो काही भाव कमी जो झालेला आहे त्यामध्ये एकदम घाई करून विक्रीची ती न करता थोडंसं वेळ धरून, कारण शेवटी कसं आहे की आजही आपण जर समजा इम्पोर्ट थोडासा स्टॉप केला तर ऑटोमॅटिकली इथले भाव वाढणार आहेत आणि म्हणून सरकारवर प्रेशरही आहे की हा import all of a sudden cotton import करू नका, जरी तो स्वस्त असेल तरी इम्पोर्ट करू नका, तर नाहीतर मग शेतकऱ्यांना फायदा होणार नाही आपल्या.
तर या प्रश्नाचं उत्तर देताना गोविंद वैराळे सांगतात, सध्या कापसाला ओलावा जास्त आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तो कमी होईल. त्यानंतर CCI म्हणजेच कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून मोठ्या प्रमाणावर कापसाची हमीभावानं खरेदी केली जाईल. CCIच्या माध्यमातून देशभरात हमीभावानं कापसाची खरेदी केली जाते. त्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी केंद्रसुद्धा उघडली जातात. यंदाच्या हंगामात देशभरात जवळपास 500 खरेदी केंद्रांच्या माध्यमातून CCI कापसाची खरेदी करेल असं सांगण्यात आलं आहे. तर मग मंडळी.